नमो नमः. माझे नाव रितिका दादासो गुणवंत. मी इयत्ता 9वीत शिकत आहे. माझा गट क्रमांक 4 आहे. मी पंचम भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण या स्पर्धेसाठी हा व्हिडिओ पाठवत आहे. माझे दोन्ही श्लोक भगवान विष्णूंच्या बद्दल आहे. माझा पहिला श्लोक विष्णू सहस्रनामाच्या ध्यान श्लोकात आढळते, जे की महाभारतातील अनुशासनिका या पर्वातील आहे. माझा पहिला श्लोक: शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरणं सर्वलोकैकनाथम्. याचा अर्थ, मी भगवान विष्णूंना नमन करते, ज्याचे स्वरूप व स्थिती शांत मुद्रेत आहे, जे शेषनागावर झोपलेले आहे, ज्यांच्या हातात कमळाचे फूल आहे, जे सर्व देवतांमधून श्रेष्ठ आहे, जे सर्व जगाचे आधार आहे, जे आभाळासारखे सर्वत्र उपस्थित आहे, ज्यांचा रंग ढगासारखा निळा व पांढरा आहे, ज्यांचे शरीर शुभ आहे, जे देवी लक्ष्मीचे पती आहे, जे योगाद्वारे ध्यान केल्याने प्राप्त होऊ शकतात, अशा मी भगवान विष्णूंची पूजा करते, जे जगातले सर्व भय काढून टाकतात व ते सर्व जगाचे एकच स्वामी आहे. माझा दुसरा श्लोक ऋग्वेदमधून आलेला आहे. माझा दुसरा श्लोक: ओम भूरिदा भूरि देहिनो मातद्भ्रम भूर्याभर भूरि गेदिन्द्र दित्ससि। ओम भूरिदात्यसि शुद्धः पुरुत्रा शूरवृत्रहन् आणो भजस्व राधसी. याचा अर्थ, हे देवी लक्ष्मीचे प्रिय पती, तुम्ही दयालू आहात, तुम्ही दयालू आहात, गोंधळलेल्या आत्मजनांना दानशील आहात. जे तुमच्याकडे वळतात त्यांनी जीवनात जे काही साध्य केले असेल ते त्यांना प्राप्त होते. हे माझे प्रिय परमेश्वरा, मला दुःखातून मुक्त कर व तुझ्या कमळासारखे पायांवर चरणी आणण्याची अशी माझी इच्छा आहे. धन्यवाद.
कमळासारखं काय?
कमळासारखे पाया.